बोरगाव सर्कल रुंदीकरण व सुशोभीकरणासाठी कर्नाटक सरकारकडून दोन कोटी पन्नास लाखाचा निधी, खासदार प्रियांका जारकीहोळी. खासदार प्रियांका जारकीहोळी व आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत कामाचा शुभारंभ. गेल्या अनेक वर्षापासून बोरगाव सर्कलचे रुंदीकरण व सुशोभीकरण व्हावं अशी मागणी होत होती. या मागणीची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याकडे पाठपुरावा करून या सर्कल कामासाठी दोन कोटी पन्नास लाखाचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी दिली. त्या बोरगाव येथील सर्कल रुंदीकरण व सुशोभीकरण कामाचा शुभारंभ प्रसंगी बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सौ शशिकला जोल्ले या होत्या, तर प्रमुख उपस्थिती बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, चिकोडी तालुका काँग्रेस उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले, युवा नेते उत्तम पाटील, नगरसेवक शरद चंगटे यांची होती. आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या, बोरगाव सर्कल रुंदीकरण ही काळाची गरज होती. यासाठी आपणही जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी व सरकारकडे या कामाबाबत मागणी केली होती. आज सर्वांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी निधी मिळाला असून सर्कल रुंदीकरणामुळे वाहतूक सुरळीत होणार आहे. लवकरच बोरगाव कसनाळ रस्ता कामाला सुरुवात करणार असल्याचं सांगितलं. बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे म्हणाले, सर्कल रुंदीकरणासाठी जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी कामासाठी प्रयत्न केले आहेत. या कामासाठी काँग्रेस सरकारकडून निधी मंजूर झाला असून सर्कलचे रुपडे बदलणार असल्याचं सांगितलं. जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले म्हणाले, या सर्कल रुंदीकरण व सुशोभीकरणासाठी पालकमंत्री सतीश जारकीहोळी, खासदार प्रियांका जारकीहोळी यांच्याकडे प्रस्ताव दिला होता. तात्काळ त्यांनी या कामासाठी दोन कोटी पन्नास लाखाचा निधी दिला असून त्यामुळे सर्कलच्या सौंदर्यात भर पडणार असल्याचं सांगितलं. यावेळी अण्णासाहेब हावले व शरद चंगटे यांच्या हस्ते खासदार प्रियांका जारकीहोळी व आमदार शशिकला जोल्ले व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बेडकिहाळच्या सुप्रिया पाटील, नगरसेवक शरद चंगटे, पंकज पाटील, राजेंद्र पवार, जयकुमार खोत, रामगोंडा पाटील, देवाप्पा देवकते, बेडकिहाळ ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष बसवराज पाटील, अनुज हवले, विद्याधर अमननावर, भाऊसाहेब पाटील, नगरसेवक अभय मगदुम, राजू मगदुम, जितू पाटील, रोहित पाटील, तुळशीदास वसवाडे, मनोज पाटील, बाबासाहेब पाटील, अशोक पाटील, बाळासाहेब सातपुते, दिलीप निकम, जितेंद्र बोचे, किरण रजपूत यांच्यासह काँग्रेस, भाजप व राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. बोरगावहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
ಇದು ಬೋರ್ಗಾಂವ್ ಸರ್ಕಲ್ ಬಹಳ ದಿನಗಳಿಂದ ಬೇಡಿಕೆ ಇತ್ತು, ಇದನ್ನ ಸುಧಾರಣೆ ಮಾಡುವಂತಾಗಿ. ನಾನು ಎಲೆಕ್ಷನ್ ಕ್ಯಾಂಪೇನಲ್ಲೂ ಕೂಡ ಸಾಕಷ್ಟು ಜನರು, ಮುಖಂಡರು ಕೂಡ ಹೇಳಿದರು. ಸೊ ಅದರ ಮೇರೆಗೆ ಇವತ್ತು ಆ, ಶುಭ ಸಂದರ್ಭ ಕೂಡಿ ಬಂದಿದೆ. ಎಲ್ಲ ನಿಪ್ಪಾಣಿಯರು, ಎಲ್ಲ ಎಮ್ ಎಲ್ ಎರು ಕೂಡ ಆ, ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಜೊಲ್ಲೆ ಮೇಡಮ್ ಅವರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ನಿಪ್ಪಾಣಿ ಮುಖಂಡರು ಕೂಡ ಅವರು ಸಮಕ್ಷದಲ್ಲಿ ಈ ಪೂಜೆಯನ್ನ ಆ, ಇವತ್ತು ನಾವು ನೆರವೇರಿಸಿದೀವಿ. ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಕೂಡ ಬೇಗನೆ ಆ ಈ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮುಗಿಸಿ ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಜನರಿಗೆ ಒಳ್ಳೆ ಆಗುವಂತ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು. ಇದರ ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಎರಡೂವರೆ ಕೋಟಿ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಜನರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗೋ ಆಗುವಂತ ನಮ್ಮ.
अ, खरोखरच खूप दिवसापासून हे बोरगाव सर्कल आणि इकडं जे अप्रोच रोड्स आहेत त्याचं डेव्हलपमेंट खूप अ, महत्त्वाचं होतं. मी आज आपले पालकमंत्री सतीश जारकीहोळीजी यांना मी अभिनंदन करतो की दो असा अडीच कोटीचा निधी ह्याच्यासाठी त्यांनी उपलब्ध केला आणि आज आपले खासदार येऊन इथं उद्घाटन केलेलं आहे. तर हे विकासाची कामं करत असताना जे काही आपल्याला मतदारसंघामध्ये देखील कुठला अजूनही काम व्हायचं आहे त्याला त्यांनी सहकार्य त्यांच्या डिपार्टमेंटकडून अ, सतीश अण्णांनी केलेलं आहे. त्याला मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक मी अभिनंदन करतोय, धन्यवाद अर्पण करतोय. आणि आज हे अप्रोच रोड देखील होईल आणि अजूनही काही असेल तर माझ्या मतदारसंघामध्ये अ, माझ्या आमदारकीच्या माध्यमातून देखील अनेक विकासाची कामं आजपर्यंत बोरगावसाठी केलेली आहेत आणि इथून देखील आपण करत जाणार आहे. तर आज हे अडीच कोटीचा निधी ह्या बोरगावला दिल्याबद्दल आणि एकदा मी अ, सतीश अण्णांना आणि सगळ्यांना देखील मी अभिनंदन करतोय. धन्यवाद.
कामाचं श्रेय जो माणूस करतोय त्याला जायला पाहिजे. हे आदरणीय सतीशअण्णा जारकीहोळी आणि काँग्रेस सरकारनं हे अडीच कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याबद्दल काँग्रेस सरकारचं, पालकमंत्री आणि पी डब्ल्यू मिनिस्टर सतीश अण्णांचं आणि सन्मान्य मुख्यमंत्र्यांचं हार्दिक अभिनंदन.